हाय गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? तर मंडळी, आज आपण एक छोटासा टंग ट्विस्टर खेळणार आहोत. मी आहे इकडे माझ्या आईच्या घरी आणि इथे माझी भाची बसलेली आहे. सो आम्ही एक टंग ट्विस्टर खेळणार आहोत आणि तुम्ही बघा, तुम्हालाही ही टंग ट्विस्टर आवडते का? एक थोडंसं चेंजेस आहे या गेममध्ये. असं आपलं नाक बंद करायचं आहे आणि आपल्याला जे बोलायला येत आहे ते आपण बोलायचं आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
A few moments later.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं shreya'sworldमध्ये स्वागत आहे. तर आता तुम्हाला रिकॅपमध्ये कळलंच असेल की आम्ही काय करणार आहोत. एक छोटासा व्हिडिओ, एक मजेशीर गमतीशीर खास तुमच्यासाठी. तर आता आपण सुरू करूया आपल्या गेमला. अच्छा, तर आता गेमला सुरुवात होत आहे आणि आर्याने इथे काही टंग ट्विस्टर्स काढलेले आहेत. तर आता आम्ही इथे टंग ट्विस्टर्स बोलणार आहोत.
एवढे सगळे बोलायचे का इथपर्यंत?
ओके, काय
हे बघ.
हम्म.
एवढं इथून हा.
हे
नरहरी नर काळे.
आणि हे जे बोलायचं आहे ते आम्हाला नाक बंद करूनच बोलायचं आहे. तर बघणार आहोत आम्ही की नाक बंद करून कोण कसं वाचतंय ते. ठीक आहे, तर चला सुरू करूया आपण.
बस आता तुझ्यापासून आहे.
नरहरी ढळपाळे, भक्तपाळे भूपाळे, प्रगट रूप विशाळे, दाविले लोकपाळे, खवळत रिपुकाळे, काळे काळे काळाळे, तट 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 स्तंभे व्यापिले वणी जाळे,
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
झळझळीत झळाळी, जाळलोळे झळाळी, लळलळीत लळाळी, लाळ लळीत लाळी, लळलळीत लळाळी, लाळ लळीत लाळी, हळहळीत हळाळी, घोळ बाळा हळाळी, कळकळीत कळाळी, व्योम कोळीत चाळी, कडकडीत कडाळी, कडा कडकडाळे कडाळी, घडघडीत घडाळी, घडघडाटे घडाळी, तड तड तडीत तडाळी, तड धडाटे तडाळी, धडधडीत धडाळी, धडाडाटे धडाळी, भरभरीत भरारी, भर्राटे भरारी, थरथरीत थरारी, थरथराटे थरारी, तरतरीत तरारी, तरतराटे तरारी, चरचरीत चरारी, चर्राटे चर्रारी, नाही नाही, माझा टास्क तेवढाच होता, ते पण कंप्लीट करायचंय.
नाही नाही, एवढं हे पण आहे थोडं थोडी थोडं
माझा लाक नाक माझा नाक लाल झालाय.
लाल झालं. हा.
रजनी रवी भांडी तो करे पोट फोडी, गडगडी टकराडी आतडी सर्व काळी, न धरीत जन बाळे लोक केले निताळे, हरिभजन भजनाणे शांत केले दयणे. ओ my God,
नाक बारीक झालं.
नाक बारीक झालं माझं. तर नाव आता आर्या बोलणार आहे.
लाल झालंय. हा दीदी,
आता आर्याचा टर्न आहे.
मी लाल मराठी ऐकायची नाही, तुम्ही लास्ट
हा, साची लास्ट आहे. चल चल चल.
मी नाक बंद करते, मी वाचायला मराठी वाचायला नाही.
मला ते हम्म, इंग्लिश मिडियमची मुलं ना, तर आता इंग्लिश मिडियमची मुलं मराठी कसं वाचतायत ते आपण बघूया. चला स्टार्ट,
मी काय कर कर.
लवकर, आपल्याकडे तेवढा वेळ नाहीये.
हा, टाइम नाही आहे, टाइम नाही आहे.
मनन चिंतन नाही करायचं ग, बोलायचं.
अरे हा. हरी नरपाळे भक्ती भक्ती पाळे भोपाळे.
अरे कहना क्या चाहते हो?
प्रगट रूप विशाळे दाविले लोकपाळे खवळीत खवळत रिपुकाळे.
ए तुपू काळे, नाकात बोलायचंय.
परत आता बोल.
म्हणजे कसं?
जसं मी बोलले तसं.
नरहिरे.
हा, असं.
आता बरोबर बोलली.
नरहिरे तट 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 जळजळीत झळाळी जळ जवा कसं जळजळीत शी
नाकात नाकात. हा. हम्म.
जळजळीत झळा
नाकात नाकात.
मला नाही येत.
मी मी दाखवतो.
जळजळीत नाही ग. जळजळीत शी, मला सर्दी नाहीये.
शेंबूड येईल ना बाहेर.
जळजळीत जळी
नाकात.
जळजळीत
हम्म.
बोल.
जळजळीत जळाळी ले लोले
लुळे.
काय लो लोळे.
हम्म.
जवळ
जवा नाही ग, जवा.
जवळा.
<laughs> जवळा, जवळा पाहिजे तिला.
जवळा. जवळा.
हम्म.
जवळ लोळे झाकले लळलळीत लळ लळालळी लळ लळीत लाळी लळ लळ लळ
लळ लळ लळ करा लळ.
लळलळीत लळा लळाळी लळ लळ लाळीत लाळी हर हर हळहळी
गोमाळ गळमाळ.
हळाळी गोळमाळा हळाळी कळ कळकळीत कळ नाही
कळ मारून आली.
ची.
जाळी कडकडीत कडाडी कडकडे कडाडी गडगडीत गणा गणाडी गडा गडा गडगडाटी गडाडी तडतडी तणा तणातणी तड
हम्म. टणा टणा मारा.
तडतडाटे तडतडी धडधडीत धडधडी धडधडते धडधडी.
धडधडीच भरलीये तिला.
बस बस.
एवढं सगळं वाचून तिला धडधडी भरलीये.
हाय हाय, इतना सुकून.
जे साचीकडे वाचायला.
हळू मला बोलणार.
चीचा टर्न आहे आता, साची वाचणार आहे. कम ऑन साची.
नहरी. तिला सर्दी झाली.
One minute, one second, one second.
हम्म.
नहरी नर पो नर पाणे
नळाने पाणी भरले.
नराणे
<laughs>
नर पाणे भत भरता पळे रूप
हे असे इंग्लिश मीडियम आहेत ना, अशी इंग्लिश मीडियमची रूप
रूप पण बोलायला येत नाही. रूप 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 विशाळे न
फार कठीण आहे.
दाविले.
दबिले
दाविले बोलते मी, तू दविले दविले करते.
दा कुठे दामिळे
तिकडे.
ढापणीला दिसतच नाहीये की कुठे वाचते ते.
दामिळे लोकपाळे खवखत रिपुकाळे काळ काळे कराळे ट ली.
मला आता एवढं तरी आलं रे. रे हे बघ, काही इथून इथेच बोलते फक्त.
हां, तर या गेमची जी विजेती आहे ती विजेती आहे मी. So please clap for me.
आता नेक्स्ट पार्ट असणार इंग्लिश वाला.
Yes yes yes
English
हा,
English English
English English English English English English English English English
English English English English English English.
English English English.
Oh my God. Okay, welcome back.
आणि नंतर हिंदी.
तर आता जे आहे ते टंग ट्विस्टर इंग्लिशमध्ये होणार आहे आणि आपल्याला ते इंग्लिशमध्ये बोलायचं आहे.
काय
अगं आई मध्ये नको बोलते.
ओके, ठीक आहे, चल.
आई गरम का पडलं?
शीना
आता इंग्लिशमध्ये ना, तर पहिलं मी बोलणार आहे. आता हे आपण नाक बंद करता नाही बोलायचं. आता हे टंग ट्विस्टर जे आहे ते आपण डायरेक्टच बघून बोलायचं.
का असं का
हां, मग डायरेक्ट असं बोलू शकतो ना आपण.
ना?
मग नाक पकडून काय, माझं नाक आधीच बारीक झालंय, त्याच्यात अजून बारीक होईल यार.
ए उठ ग.
तू challenge challenge.
हो, रात्रीचे बारा वाजलेत, तुम्ही बघू शकता. आणि रात्रीचे बारा वाजता आम्ही टंग ट्विस्टर खेळतोय. तर आता उद्या घरी जायचं आहे मला. सुट्टी माहेर पण संपलं आहे, आमच्या माहेरची सुट्टी चार दिवसाची खाऊन झाली आहे आता. तर आता आम्ही उद्या जाणार आहोत, म्हणून आज साचीबरोबर थोडा गेम खेळायचा म्हटलं तर तर थोडा गेम खेळतोय. ओके ओके तर आता इंग्लिशमध्ये आपला टंग ट्विस्टर सुरू होतोय.
Three two one start.
Sheena leads, Shaila reads. If a dog chews shoes, whose shoes does he choose?
Top chopstick shop stop top chopsticks. Selfish, selfish, repeat many times.
चल.
Selfish, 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 selfish.
Selfish, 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 selfish. Oh God, मी सेल्फिश सेल्फिश सेल्फिशच बोलत होते.
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूं मैं?
Sel selfish shellfish selfish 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 selfish. No need to like, a right, right, or a right, right, right to right. No need to like, left, right, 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 to right.
I एका क्षणाला असं वाटतं की जरूर दारूच प्यायलेलो आहोत. आणि नाईट टाईट टाईट नाईट आणि फुल टाईट. आता त्याच्या पुढचे काउंट्स आर्या बोलणार आहे.
तरी कळते का हो ही काय बोलते ते? मला तर बाजूला बसून सुद्धा काय कळत नाहीये.
लिंबो लिंबो टुंबो टुंबो टंबो.
काय कळतच नाही मला. हा टिंबू बोल. चल चल जल्दी से.
Thirty-three thousand fingers on a thrush throat, the great great grave grows grow great great great.
Are you comedy me?
Love, lambert, love, lambert, lollipop, lip gloss. Near a ear, a nearer ear, a near ear, ear. Robert ran rings around the Robert ribbons.
संपलं पण तिचं बोलून, पण मला काय कळलंच नाही ती काय बोलली आणि कसं बोलली. कुठे गेलं?
काय दीदी माझ्यालाच तू.
त्याच्या पुढचं.
हे बघ, पोळीन बनले बघ सुरेखाचं पण.
ओ वाव, कुठे गेलं? मस्त.
दीदी असं का केलं?
हे करू मी.
भेटलं.
ओके, नाव स्टार्ट साची.
Hippopotamus.
Hippopotamus. Toy boat, toy boat, toy boat, repeat many times. Toy boat, toy boat, toy boat, toy boat, toy boat. मग काय बोलते ती?
A synonym of cinnamon is a synonym for cinnamon is cinnamon.
Cinema Cinnamon.
A synonym of cinnamon is
Synonym, synonym Sorry.
हम्म, काय?
A synonym for a cinnamon is cinnamon synonym.
अगं
असं आहे ते.
हां, मग ते तू स- असंच सांग ना, असंच सांग नॉर्मली.
A synonym
बघा, असंच सुद्धा वाचता येत नाहीये.
A synonym for cinnamon is synonym.
Synonym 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 Sanam.
Sanam Sanam. A synonym for cinnamon is cinnamon.
Cinema Cinema बघायला जाऊया का?
Cinnamon.
सिनेमा.
नाही. A synonym for cinnamon. Cinnamon.
Cinema मम मम
Cinnamon. A synonym for cinnamon is cinnamon.
Cinema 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 मम वंश बोलते ती, वंश.
Cinnamon. मग कशाला बोलते मी?
मम आमचा वंश बोलतो मम.
मम. In English.
हम्म English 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 ते तेवढं येतं.
English, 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 English.
सो आता
नाही, थांब थांब. A synonym for cinnamon is cinnamon synonym.
नाही नाही, तिचं.
मला न बघता बोलता आलं, मला बघता नाही बोलता आलं.
ओ, व्हेरी नाईस.
आता मी one one was
One one was a race horse, two two has one two, one one was one race, two two one one two.
भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
One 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 one.
okay.
मी पण बोलते.
One one was a racehorse, two two was one two, one.
Okay, मग ह्या गेमचा, या राऊंडचा विनर कोण झाला?
मी.
तूच.
हा.
दीदी. पण तुम्ही तर खूप मध्ये मध्ये हसलात, मी तर एकदा पण नाही हसली.
नाही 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 नाही.
त्यामुळे सेकंड राऊंडचे सुद्धा विनर मीच आहे.
तुला किती सिंपल वाले होते, तुला किती सिंपल वाले होते, एक एक सेंटेन्स.
मी I am the winner.
तू तर adult आहेस ना, तू हे बोलायला
कैसा लगा मेरा मजाक?
पाहिजेस
What what adult? तुम्ही लोकांनी जे दिलं तेच मी बोलली, त्याच्यापेक्षा वेगळं मी काय नाही बोलली, कळलं?
ना. तर मग हे बोल ना.
बात तो सही है। <laughs>
हे बघ.
सिक्स टू टेन हे वाले बोलतोय.
नाही नाही.
हे पाच.
आता सिक्स टू टेन बिन काय नाही, एकदा डिसिजन झालं म्हणजे झालं.
गजब बेइज्जती है.
ओके, तर आता हा तिसरा राऊंड आहे आणि शेवटचा राऊंड आहे आणि तिसऱ्या राऊंडमध्ये आता आपण हिंदी टंग ट्विस्टर करणार आहोत. तर प्रथेप्रमाणे सर्वात पहिलं माझाच नंबर आहे, त्याच्यामुळे मी बोलणार आहे. तर आता सुरुवात करूया आपल्या शेवटच्या राऊंडला.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड़.
लवकर फास्ट मध्ये असतं ते.
जो हंसेगा वो फंसेगा, जो फंसेगा वो हंसेगा.
काय?
ते फास्ट बोलत असतं.
मग बोलली ना मी.
पकड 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 पकड.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड. हे लहानपणापासून आम्ही पिक्चर बघितला याराना अमिताभ बच्चनचं आणि त्याच्यामध्ये कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड
बाबड बाबड बाबड. हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पुढचं.
अशी ट्यून होती, त्यामुळे ते मला माहिती आहे. कळलं का?
हम्म. डाली डाली पे हाथ काट
काट दीदी.
डाली डाली पे नजर डाली किसी ने, अच्छी डाली किसी ने बुरी डाली, जिस डाली पे मैंने नजर डाली वही डाली किसी ने तोड़ डाली. समझ समझ के समझ को समझो, समझ समझना भी एक समझ है. पर हम भी गए पर हम के लिए, पर हम न मिला, हम दम से गए, हम दम से गए, हम दम के लिए हम दम न मिला.
रुको जरा, सबर करो.
दम गए हम दम गए, एवढे दम होते त्या हम मध्ये की आम्ही हम गए आणि दम पण गए.
मला किती आहे?
आता चार कचोरी,
मला तर मोठ. चार कचरी.
चार कचरी कच्चे चाचा, चाचा कचरी.
चार कशी दाखव, मला दाखवतच नाहीये.
मी बोलणार आता.
चार कचरी कच्चे चाचा,
क्या बोला तूने?
चार कचरी पक्के पक्के
बंद करू का तुला?
पक्के कचरी कच्चे.
मी बोलणार आहे ना, माझं आहे.
चाचा कचरी के पक्के पक्की कचरी चा, कच्चे चाचा कच्ची चकरी कचरी चकरी
चटणी तुमको चटरे पगड़ी.
कच्ची कचरी पक्के। तोला राम ताला तोल के तेल में तुल गया। तुला हुआ तोला ताले के तले हुए तेल में चला गया. कड़क सिंह के कड़कने से खड़कते हैं खिड़कियां, खिड़कियां के खड़कने से खड़कता है खड़क सिंह.
चुप, हे आम्हाला मला माहिती होतं म्हणून.
खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह. जो जो के खोजो खोजो जो जो के जो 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 को न खोजो तो खो जाए जो जो. डबल बबल डबल बबल बबल डर
ह्यांच्या वाचण्यात मला अजिबात दम नाही वाटत आहे.
डबल बबल गम बबल डराव डबल डराव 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 डराव.
डराव डराव कैसे डराव डराव डराव. हम्म.
पीतल के पतीले में पीपल पीपल था ना, पीतल के पतीले में पपीता पीला पीला. अच्छा, पपीते के पीतल में पपीता पीला पीला, पीतल के पपीते में पीला पपीता पीला पीला.
पुल्ला पुल्ला आता साचीला दे.
हम्म ऊंट ऊँटा ऊंट. अरे, माझं हे पण आले. ऊंट ऊंचा ऊंट की पीठ ऊंची ऊंची पूंछ ऊंट की. हम्म. चंदू की चाचा ने चंदू की चाची को चांदनी चौक में चटनी चटाई. चंदू के चाचा चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदनी चौक में चांदनी रात में चांदनी के छप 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 चम्मच से चटनी चटाई.
खुशी चांदी की
मैदान मो, मोहन मैदान मोहन मालवीय मद्रास. What is that?
नाक मछली.
मछली. हाँ, मदन मोहन मालवीय मद्रास मद्रास मद्रास.
मछली पुढे गेला.
सॉरी. हम्म वन सेकंड, एक मिनिट.
मला आता झोप येते.
कुठे गेलं रे?
हे लोक शोधतायत तोपर्यंत आपण एक छोटासा ब्रेक घेऊया. स्टार्ट.
बोलू?
हम्म.
खडके सिंह के खडके सिंह के खड़खड़े से
खडक सिंग
खडक सिंह आहे, खडक सिंह, आणि ती बोलते खडके सिंह.
खडक सिंग येते पण.
हा, खडक सिंग, खडक सिंग के खडकने
खडक सिंग आहे.
सिंह है सिंह.
से, आणि साची बोलते खडके
हिंदीमध्ये लिहिताना सिंहच लिहितात, पण त्याचं प्रोनाऊन्सिएशन सिंग येतं.
सिंह.
खड़क से से खड़के से खड़की गति है की की खिड़कियां.
हिला कोणी चौथीत टाकलं रे? त्या बाईलाच चोपायला पाहिजे.
<laughs> No, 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 no.
जिने पण जिने पण हिला चौथीत टाकलं ना, प्लीज हिच्याकडे जरा जास्त लक्ष द्या. तिची हिंदी हिंदी हमारी राष्ट्रभाषा है.
हिंदी मराठी दोघं पण. हम्म दे दे दाखव.
वाईट वाईट मी हे बोलते. डब्बू दबाई में डब्बू गया.
काय डब्बू?
डब्बू दाखव ए.
डब्बू एक मिनट, डब्बू दबाई में डब्बू गया.
दाखव आता.
डबाई
आता मी एक देते.
सेवन.
थांब, दबाई काय डब्बू?
हा थांब थांब.
थांब, डब्बू काय?
दुबे दुबे सेवन दुबे दुबई में डूब गया.
कुठे आहे डब्बू? कुठं? सेवन. हा, दुबे, दुबे आहे ते.
दुबे दुबई में डूब गया.
ते दुबे दुबई में डूब गया आणि ही बोलते डब्बू, डब्बू दबाई में डूब गया.
दुबे डब्बू दुबई में डूब गया.
ओ my God, इसको ही डुबाना चाहिए प्लीज. जर साचीची टीचर youtube बघत असेल तर प्लीज तिच्या हिंदीकडे विशेष लक्ष द्या.
गाईस
डब्बू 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 गाईज, डब्बू डब्बू डबाई में गया, डब्बू डबाई में.
शीज डब्बू.
गाईस एक मिनिट, गाईस माझी हिंदी चांगली आहे, बट आता मी खूप एक्साइट झाली म्हणून ते
हा, ओ my गॉड, म्हणून डब्बू झाला त्या डब्यांचा. दुबईचा डब्बे में गला.
मी तुम्ही बोलली थोडा, मी क्लोज होती.
हा, डब्बू आणि डुबे, डुबे आणि दुबई त्याच्यामध्ये खूपच क्लोज होती साची.
डब्बू डब्बे.
प्लीज. तर आता याही गेमची विजेती जी कोणी आहे ती मीच आहे, त्यामुळे हे तिन्ही राऊंड मीच जिंकलेली आहे. आणि हे दुबे आणि हे खडक सिंग वाले, हे खडक सिंग वाले तिथेच ते आऊट झालेले आहेत. तर या सुंदरशा व्लॉगमध्ये आता आम्ही सांगता करत आहोत, आम्ही तुमचा निरोप घेत आहोत. रात्रही होत आलेली आहे, मला झोपायचं आहे, मला उद्या जायचं पण आहे. तर आता आम्ही तुमची रजा घेतो. तुम्हाला जर आमचा हा टंग ट्विस्टरचा गेम आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि जर आवडला असेल माझा हा vlog तर माझ्या व्लॉगला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की तुम्ही माझ्या चॅनलवरती या. तोपर्यंत tata, bye bye, शुभरात्री, good Night, bye bye.
Tata tata, bye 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 bye, good night.